सप्रेम जोहार, जय सेवा, जय आदिवासी, हर हर महादेव. सुरगणा महाविद्यालयात मतदान जनजागृती शिबिर. महात्मा गांधी विद्या मंदिर संचलित कला व विज्ञान वाणिज्य महाविद्यालय सुरगणा येथे दिनांक पाच एप्रिल आणि सहा एप्रिल रोजी आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने निवडणुकीपूर्वी मतदान नोंदणी वाढविणे, मतदानाचा टक्का वाढवणे व मतदान जनजागृतीसाठी मतदारांना ऑनलाईन नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना मतदानाची शपथ घेण्यात आली. या शिबिरात युवा मतदारांनी नोंदणीसाठी ऑनलाईन अर्ज करण्यास सांगितले. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत वयाची अठरा वर्ष पूर्ण करणारे सर्व विद्यार्थी शिबिराद्वारे मतदान मतदार म्हणून नोंदणी करू शकतात. याविषयी विद्यार्थ्यांना मतदार साक्षरता विभाग प्रमुख प्राध्यापक सुरेश भोये यांनी मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण पाटील यांनी मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सोमनाथ पावडे यांनी केले. यावेळी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक विजय अहिरे, डॉक्टर सुनील घुगे, प्राध्यापिका कविता भोये, महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. अशी माहिती आमच्या आदिम न्यूजचे सुरगणा तालुका प्रतिनिधी भरत कोल्हे यांनी दिली. Adim News.